नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये काही विशेष व्यक्तींची जीवनगाथा यामध्ये ऐकत असतो. मग यामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात वर्चस्व गाजवणाऱ्या व्यक्तींविषयी या सत्रात जाणून घेत असतो. आज आपण अशा एका मुख्यमंत्र्याविषयीची माहिती घेणार आहोत जे खरं महाराष्ट्रातले होते, पण तरीसुद्धा ते उत्तर प्रदेशसारख्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री झाले होते. मित्रांनो, ऐकून आश्चर्य वाटेल, पण तुम्ही अशा मुख्यमंत्र्यांबद्दल कधी ऐकलंय का की ज्यांनी स्वतः चहासाठी आपल्या खिशातून पैसे दिले? अशा या मुख्यमंत्र्यांचं नाव आहे गोविंद वल्लभ पंत. विद्यार्थी मित्रांनो, आज गोविंद वल्लभ पंत यांचा जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्यक्तिविशेष सत्रात. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक थोर नेते म्हणून गोविंद वल्लभ पंत यांची ओळख आहे. तसं बघायला गेलं तर पंतांचं खरं मूळ घराणं महाराष्ट्रातलं. तथापि दहाव्या शतकात त्यांचे पूर्वज उत्तर प्रदेशात गेले आणि याच ठिकाणी स्थायिक झाले. गोविंद वल्लभांचा जन्म अल्मोडा या ठिकाणी दहा सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी झाला. त्यांचे वडील मनोरथ पंत हे जमीन महसूल खात्यात नोकरी करत होते. गोविंद वल्लभांनी अल्मोडा येथेच मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतले. पुढे ते अलाहाबाद येथील म्यूर सेंट्रल कॉलेजमधून बी ए झाले व नंतर एकोणीसशे नऊ साली त्यांनी एल एल बीची पदवी मिळवली. या परीक्षेत पहिला क्रमांक आल्यामुळे त्यांना लॅम्सडेन सुवर्णपदक देखील मिळाले. विद्यार्थी दशेत त्यांच्यावर गोपाळकृष्ण गोखले व पंडित मदन मोहन मालवीय या दोन देशभक्तांच्या विचारांचा परिणाम झाला. सार्वजनिक जीवनाचा पहिला धडा मालवीयांकडून त्यांना मिळाला असे ते म्हणत. त्यांनी नैनिताल या ठिकाणी वकिलीसाठी प्रथम सुरुवात केली. नंतर ते अलाहाबादला जाऊन वकिली करू लागले. वकिलीच्या व्यवसायात त्यांनी प्रतिष्ठा व पैसा दोन्हीही मिळवले. आपल्या प्रदेशातील मागासवर्गीय जाती जमातींचे प्रश्न सोडवण्यासाठी तसेच त्यांच्या समस्यांसाठी त्यांच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी एकोणीसशे सोळा साली कुमाऊ परिषदेची स्थापना केली. तत्पूर्वी एकोणीसशे पाचच्या बनारस काँग्रेस अधिवेशनास ते हजर होते. एकोणीसशे सोळामध्ये ते काँग्रेसचे क्रियाशील सभासद झाले. शक्ती या वृत्तपत्राद्वारे त्यांनी आपल्या परिषदेच्या ध्येय धोरणांचा पाठपुरावा केला.
कुमाऊ प्रदेशातील सार्वजनिक चळवळी ते भारा घेऊन येणाऱ्या भिकाऱ्यांची व्यवस्था, मजुरांची सक्तीने भरती, जंगलवासियांवरील अत्याचार इत्यादी प्रश्न कुमाऊ परिषदेतर्फे हाताळले गेले. यावेळी कुमाऊ प्रदेश अनुसूचित जाती जमातींच्या विभागात अंतर्भूत केला होता. म्हणून त्यांनी साऊथ बरोच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मताधिकार समितीसमोर योग्य तो पुरावा सादर करून कुमाऊ प्रदेश या विभागातून अलग करण्यात त्यांना संपूर्ण यश मिळवलं. उत्तर प्रदेशच्या विधान परिषदेत ते एकोणीसशे तेवीस साली निवडून आले. त्याच वर्षी मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास आदींनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. स्वराज्य पक्षाची स्थापना झाल्यानंतर स्वराज्य पक्षाचे ते सात वर्ष सचिव होते. एकोणीसशे सत्तावीसमध्ये ते प्रांतिक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. सायमन आयोगाविरुद्ध लखनौ येथे जी प्रक्षुब्ध निदर्शनं झाली त्यावेळी झालेल्या लाठी हल्ल्यात जवाहरलाल नेहरूंबरोबर त्यांनाही खूप मार बसला. त्याचा परिणाम पुढे त्यांना कंपवाताचे कायमचे दुखणे जडण्यात झाला. महात्मा गांधींच्या असहकार चळवळीत सहभागी झाल्याने त्यांना एकोणीसशे तीस ते बत्तीसच्या दरम्यान दोन वेळा तुरुंगवास घडला. उत्तर प्रदेशात कृषीविषयक सुधारणा करण्यासाठी त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. तिचा अहवाल त्यांनी एकोणीसशे बत्तीस साली सादर केला. या त्यांच्या कामगिरीमुळे पार्लमेंटरी काँग्रेसच्या संसदीय मंडळाचे एकोणीसशे चौतीस साली चिटणीस झाले होते. त्यानंतर त्यांनी मध्यवर्ती कायदे मंडळातील काँग्रेसचे उपनेते म्हणून काम केले. एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या कालावधीत ते उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री होते. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी काँग्रेसच्या मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. त्यावेळी त्यांनीही राजीनामा दिला. एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांना एक वर्षाचा कारावास भोगावा लागला. छोडो भारत या आंदोलनात सहभागी झाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली होती आणि यानंतर त्यांना इतर नेत्यांबरोबर अहमदनगरच्या किल्ल्यात एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालावधीत ठेवण्यात आलं होतं. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये ते पुन्हा उत्तर प्रदेशात निवडून आले व मुख्यमंत्री झाले. उत्तर प्रदेशचे ते पहिले मुख्यमंत्री होते. त्याचबरोबर ते संविधान समितीवर देखील होते. स्वातंत्र्योत्तर काळात वल्लभभाई पटेलांच्या मृत्यूनंतर काही वर्णांनी जवाहरलाल नेहरूंनी त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात गृहमंत्री म्हणून नेमले. या पदावर ते अखेरपर्यंत होते. गोविंद वल्लभ पंत हे एक खंबीर नेते होते. ते खरं कमी बोलत. त्यांचा भर प्रत्यक्ष कृतीवर असे. भारतातील सर्वात मोठ्या घटक राज्याचे सर्वात जास्त वर्ष उत्तर प्रदेश या राज्याचे सर्वात जास्त वर्ष ते मुख्यमंत्री होते. आपल्या कारकिर्दीत प्रशासन व्यवस्थेत त्यांनी अनेक आमूलाग्र सुधारणा केल्या. उत्तर प्रदेशातील जमीनदारी पद्धत नष्ट करून त्यांनी जमीन सुधारणेचे कायदे केले. तेथे शासकीय कार्यालयातून त्यांनी हिंदी भाषेचा उपयोग सुरू केला. एवढेच नव्हे तर हिंदी भाषेच्या प्रसारासही हातभार लावला.
एकोणीसशे अडोतीस एकोणचाळीसमध्ये त्यांच्या प्रोत्साहनाने हिंदीमध्ये पारिभाषिक शब्दकोश तयार झाला. मुख्यमंत्री या नात्याने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये देवनागरी लिपी सुधारून हिंदी टंकलेखन यंत्र व दूरमुद्रक तयार करण्याचे प्रयत्न त्यांनी केले. गुरुकुल, कांगडी, कन्या गुरुकुल, हिंदी साहित्य संमेलन, दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा, राष्ट्रभाषा प्रचार सभा इत्यादी विद्यापीठांची व संस्थांची परीक्षा प्रमाणपत्रे सरकारी नोकरीत भरतीच्या वेळी ग्राह्य धरावीत यासाठी त्यांनी प्रयत्न केले. हिंदी साहित्य का बृहत इतिहास, हिंदी शब्दसागर, हिंदी विश्वकोश वगैरे महत्त्वपूर्ण ग्रंथांच्या मुळाशी त्यांचीच प्रेरणा होती. केंद्रीय गृहमंत्री पदावर असतानाही केरळमधील कम्युनिस्ट राजवट, पंजाबी सुभा, आसाममधील दंगली इत्यादी प्रश्न त्यांनी अत्यंत कुशलतेने हाताळले. राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे सत्तावन्न साली भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला होता. मुत्सद्दीपणा, कणखरपणा, कृतिशीलता आणि संसदपटुता यांसारख्या आदर्श नेतृत्वाचे गुण त्यांच्यात होते. गोविंद वल्लभ पंत हे भारताचे दुसरे गृहमंत्री होते. गोविंद वल्लभ पंत यांची खासियत सांगायची झाल्यास ज्या वेळेला ते वकिली करत होते त्यावेळेला त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की मी कुठल्याही खोट्या केसेस लढणार नाही आणि त्यांनी तसं केलं देखील. ज्या वेळेला ते मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेला मुख्यमंत्री पदावर असताना एकदा शासकीय बैठकीत चहा आणि नाश्ता मागवला गेला. त्यावेळेला गोविंद वल्लभ पंतांनी बिल बघितलं तर बिल आलं होतं सहा रुपये, अगदी कमी. त्यावर पंतांनी विचारणा केली की नाश्त्याची ऑर्डर कोणी दिली होती. त्यावर तिथला एक अधिकारी म्हणाला की शासकीय खर्चातून नाश्ता केला तर काय बिघडलं. या घटनेनंतर सरकारी पैशाचा दुरुपयोग करायचा नाही असं गोविंद पंतांनी खडसावून सांगितलं आणि आपल्या खिशातील पैशातून त्यांनी त्या नाश्त्याचं आणि चहाचं बिल भागवलं होतं. यानंतर गोविंद पंतांचा इतका दरारा होता की त्यांनी लिहिलेल्या फॉरेस्ट प्रॉब्लेम इन कुमाऊ या पुस्तकावर सरकारनं देखील बंदी घातली होती. ब्रिटिश काळात ते राहत असलेल्या काशीपुरा भागास देखील ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यावेळेला गोविंदगड असं टोपण नाव देखील दिलं होतं. अशा या मुत्सद्दी, कणखर आणि कृतिशील, प्रामाणिक अशा मुख्यमंत्र्यांचं, दुसऱ्या गृहमंत्र्यांचं सात मार्च एकोणीसशे एकसष्ट रोजी निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिवस आहे, त्याच निमित्ताने त्यांच्याविषयी आपण माहिती जाणून घेतली. ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल तेव्हा याविषयी फीडबॅक मात्र द्यायला विसरू नका. मित्रांनो, एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे ज्या वेळेला लॉकडाऊन सुरू होतं त्यावेळेला सुद्धा आमचा हा रेडिओ सुरूच होता आणि यासाठी सगळं इनिशिएट आणि सगळं श्रेय आमचे मार्गदर्शक पाटील सर यांना जातं. त्यांच्यामुळेच आम्ही ही माहिती वेळोवेळी तुम्हाला पोहोचवू शकलो. तेव्हा याविषयीचे फीडबॅक मात्र आम्हाला द्यायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.